नमस्कार मंडळी, आज का नाही आपण रानात आलेलो आहे आणि आज आपल्याला मोटर चालू करून का नाही दारी धरायची आहे. त्यासाठी आपण पहिलं तर मोटर चालू करून टाकूया, म्हणजे आपली मोटर जी आहे चालू होऊन जाईल.
मोटर चालू.
जे की आकडा पडत आहे, व्होल्टेज दाखवत आहे की किती आहे ते. आणि आता आपण का नाही वाल बंद करून टाकूया. पहिला तर वाल बंद केला म्हणजे वर आपल्या कांद्याचं पाणी जाईल. पुढे तुम्ही बघू शकता पाणी जे आहे ते आलेलं आहे आणि आपण आता जाऊया खाली.
ते सुद्धा
आलेलं आहे आता वावरात आणि आता आपण भिजवाय सुरू करूया. पण पाणी जरा मोटर थोडी कमीच मारते, पाणी अजून मागून यायला जरा थोडा टाईम लागेल, येऊ दे तोपर्यंत. 6:30 वाजून गेलेले आहेत, जवळजवळ 7 वाजत आले आहेत आणि अजूनपर्यंत काय आपलं भिजवायचं झालेलं नाही आहे. म्हणजे तसं थोडं राहिलं आहे, आता होत आलं आहे. तर जवळजवळ 7 वाजले आहेत आणि अजून बी काय भिजवायचं झालं नाही. जे की तुम्ही बघू शकता मी आता टॉर्च चालू करतो या. आता थोडं राहिले, एवढा एक सरी झाली की ओके झालं समजा. जे की आपलं भिजवायचं जर झालेलं आहे. आता मी टॉर्च चालू केला आहे. आता इथून पाणी सरळ खाली चाललं आहे आणि का नाही इथून सरळ खाल्ल्या वावरात जाईन कांद्या बसल्या, म्हणजे तिकडं जास्त फुटाफुट होत नाही. इकडले वाफे जे बारीक आहेत, सॉरी सऱ्या बारीक आहेत, त्यामुळे इथं फुटाफुट होती. तर आपण का नाही चालू करूया वाल, जो की हा वाल आपल्याला चालू करायचा आहे. वाल चालू झालेला आहे, मोटर पाणी मारते, वर अख्खं पाणी जे आहे ते रिटर्न येतं या. तर आता जे उसाव जे आहे पाणी चाललेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता. म्हणजे चार्जिंग नसल्यामुळं काय विषय झाला आहे की मोबाईलची जी बॅटरी आहे ती डाऊन झालेली आहे. तर आता आपल्याला मोटर जे आहे ती बंद करण्यासाठी आपल्याला मोबाईलचं जे टॉर्च आहे ते चालू करायला लागेल आणि टॉर्च तेव्हाच चालू होईल जेव्हा आपण ह्या मोबाईलचा कॅमेरा बंद करेल. तर आता मी कॅमेरा बंद करतो. रानातल्या घरापाशी आलेलो आहे, काहीच दिसत नाही, अंधार आहे, समजा अंधार आहे घरात आहे. आणि आता लाईट चालू करतो मी. एकदम कसं दिसतंय बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बाहेर असे आधी म्हणजे कसं दिसत होतं बघू शकता तुम्ही आणि आता कसं दिसतंय. तर आता आपण जाऊया, थोड्या वेळ आराम करूया आणि मोबाईल थोडा चार्जिंग करूया. तर आपण आता सकाळच भेटूया परत गुड मॉर्निंगमध्ये दिवस. आणि आत्ता का नाही आपल्याला होंडी न्यायची आहे, आपले जे शाळा आहेत त्यांना घरी होंडी घेऊन जायचं आहे. तर आता आपण होंडी कापूया. आता आपण रस्से हातरून घेतलेले आहे. तर आता आपण होंडी होंडी का नाही कापून घेतलेली आहे, जे की तुम्ही कायदा बघू शकता.
तर आता आपण घेऊया.
तर आता हे 2-4 चिपट जे आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते टाकायचे आहे. आणि मग आपल्याला रस्से बांधून गाडीवर टाकून घरी टाकलेले आहे गाडीवर.
हुंडी घेऊन जायचं आहे.
आणि आता आपल्याला होंडी घेऊन जायचं आहे घरी. घरी गेल्यानंतर जे आहे ते शेळ्यांना आणून टाकलेले आहेत, जे की तुम्ही बघू शकता कसे तुटून पडले ते होंडीवर, कसे खात्यात ते.
पण तुम्हाला दाखवतो.
की आपण रानात आलेलो आहे आणि आता तुम्हाला दाखवतो आपला ऊस.
जे की बघून घ्या, रात्री तुम्हाला काय दिसलं नाही, खूप रात्र झाली त्यामुळं. तर आता का नाही आपण कांद्यापासल्या वावरात आलेलो आहे, म्हणजे जे की त्या दोडक्यापासल्या. तर आता आपल्याला कांद्यापासल्या वावरात पाणी घ्यायचं आहे, जे की इकडून पाणी ह्या पाटाने जात आहे, तर आपल्याला त्या पाटाने पाठवून द्यायचं आहे. त्यासाठी तिथं बारं मोडायला, जे की आता आपण दारं मोडून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला सर्वात पहिलं तो वाल जो आहे तो बंद करायला आहे.
वाल आहे तो
तर तुम्ही म्हणत असाल की पहिल्यांदाच तुला काय झालं वाल बंद करायला, तर जे आपण काल जे कांदे भिजवत होतो सकाळी त्याला आपण का नाही औषध मारले, जे की तण खूप झालेलं आहे तयार. तर उगाच तो त्याचा औषधाचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला दिसायचा नाही, म्हणून आपण का नाही पहिलं तिथं बारं मोडून टाकलं, म्हणजे तिथं पाणी नाही गेलं पाहिजे, कारण की आपला जो का रिझल्ट जो आहे तो आपल्याला दिसला पाहिजे. तर बघूया आपण आठवड्यात तण मरून जाते का, त्यासाठी आपण खास भिजावलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता आहे.
तर पाणी जे आहे ते वर आलेलं आहे. तर आपण काय करू, तिथला वाल जो आहे तो बंद करून टाकूया, म्हणजे पाणी जरा जास्त येईल, कारण निम्मं पाणी त्या ऊसावर चाललेलं आहे. आपला जो हा जो ऊस आहे त्या ऊसावर निम्मं पाणी चाललेलं आहे, त्यासाठी आपल्याला तो जो वाल आहे तो पहिला बंद करावा लागेल. का नाही का हा वाल जो आहे तो बंद करायचा, म्हणजे तिकडे जरा मोटर जास्त पाणी मारेल. हां, असा बंद करून टाकायचा आहे, की बंद झालेला आहे की मला नीट दिसत नव्हतं व्हिडिओच्या की मोटर जे आहे की ते फास्ट पाणी मारत आहे, जे की आपलं आता जे भिजवण आहे ते पटापटा उरकून जाईल.
बघू शकता नादात.
आजच जे आहे ते आपल्या वावरात आलेलं आहे, म्हणजे ते हे तुम्ही बघू शकता आपण काय कांदा का नाही काल भिजवलेलं आहे, पण इथून आडेल का नाही इकडून आपल्याला पाणी घ्यावं लागतं. ते की तुम्ही बघू शकता पाणी इकडून येत आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की मग हे जे मोठं पेर कांदा जे आहे ते आपल्याला भिजवायचं वाफ्यावर. तर पहिलं तर आपण हे जे कांदा आहे ते पहिलं भिजवून घेऊया. हे का नाही भिजवायचं झालेलं आहे, हे जे तीन वाफं जे राहिलं होतं ते जे झालेलं आहे भिजवायचं. त्यानंतर आता आपण खाली पाणी घेऊया. आपल्याला हिदं बारं मोडून का नाही खाल्ल्या वावरात का नाही पाणी घ्यायचं आहे. तर पहिलं आपण हिदं बारं मोडूया. आपण खाल्ल्या वावरात का नाही पाणी घेतलेलं आहे, जे की इथले दारं जे आहे ते दिलेलं आहे आणि इथलं जो साईट आहे ते बंद झालेलं आहे आणि खाली जे आहे पाणी चालू झालेलं आहे. जे आहे ते सुद्धा रानात आलेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता पाणी जे आहे ते सुद्धा आपल्या रानात आलेलं आहे. तर आता आपण का नाही तुम्हाला शेवटच्या व्हिडिओमध्ये दाखवतो की सर्व जे काय भिजवण झाल्यानंतर का नाही मित्रांनो भिजवण जे आहे सर्व झालेलं आहे. आणि आता आपल्याला इथं दारं देऊन पाणी जे का नाही खाली घ्यायचं आहे. पाणी खाली चाललेलं आहे आपलं, फुटाफुट नको. आता झालेलं आहेत 6:30 आणि अजून फक्त एवढंच राहिलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. हो का, ह्या पाण्यापासून राहिले फक्त इथून तिथपर्यंतच राहिले, मग झालं सर्व झालं. हे उद्या भिजवायचे. ओके, तर आता होत आलेलंच आहे, थोडं राहिले, जवळजवळ काहीतरी 10 एक वापर राहिला असते जे की आज होऊन जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र भावांनो.